विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसह शरद पवार गटाचा सुपडा साफ झाला. त्याचे खापर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर फोडलं जात असून त्यांचे पक्षातील महत्त्व कमी करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड यांची गटनेतेपदी झालेली निवड हे त्याचंच द्योतक आहे. त्यामुळे येत्या काळात शरद पवार भाकरी फिरवणार अशा चर्चा आता जोर धरू लागल्या आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी जितेंद्र आव्हाड तर मुख्य प्रतोद पदावर रोहित पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या जोडीला उत्तम जानकर यांना प्रतोदपदी नेमण्यात आलं आहे. वास्तविक आमदार जयंत पाटील यांची पक्षातील ज्येष्ठता आणि अनुभव लक्षात घेता त्यांना गटनेतेपदी नेमलं जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. मात्र रोहित पवारांसोबत सुरू असलेल्या शीतयुद्धामुळं पाटलांचा पत्ता कापला गेल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाला मिळालेल्या जागेचं श्रेय आमदार जयंत पाटील यांनी स्वतःकडे ठेवल्याचा काटोकाट प्रयत्न केला. त्यावर रोहित पवारांनी नगरमधील जाहीर सभेत आक्षेप घेतल्यामुळे पाटील रागाने लालबुंद झाले. खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार व्यासपीठावर उपस्थित असताना त्यांनी पक्षांतर्गत कुरघोडींवर जाहीर भाष्य केलं होतं. त्यावेळी ते म्हणाले होते की, माझ्या प्रदेशाध्यक्ष पदाचे महिने याआधी अनेकांनी मोजून झाले आहेत. आता पुढचे चार महिने मोजू नका, कारण आता निवडणूक आहे. जाहीरपणे बोलायचं बंद करा. काही तक्रारी असेल तर शरद पवार यांना भेटा, ते आमच्या दोन कानाखाली मारतील, नाहीतर त्यांना योग्य वाटेल ते निर्णय घेतील. फक्त ट्विटरवर वगैरे बोलणे बंद करा, असं सांगत त्यांनी रोहित पवारांच्या कुरघोडींकडे शरद पवारांसह कार्यकर्त्यांचं लक्ष वेधलं, तसेच सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न केला.